की याच्या कमरेमध्ये लाथ घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा, तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीचं नाही, म्हणून ताबडतोबीने या भुजबळला घरचा रस्ता दाखवावा.
मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारनं तयार केलेल्या नव्या जीआरच्या मुद्द्यावरून ओबीसी नेत्यांमधील मतभेद चव्हाट्यावर आलेत. अशातच या वादाची ठिणगी आता मंत्रिमंडळात देखील पडली आहे. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात मंत्री छगन भुजबळ ठाम आहेत. छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणीची चर्चा होत असतानाच शिवसेनेच्या काही आमदारांनी मांडलेल्या भूमिकेमुळे छगन भुजबळ यांचे मंत्रिपद धोक्यात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. शिवसेनेच्या 3-4 आमदारांनी भुजबळांची मंत्रिमंडळातूनच हकालपट्टी करण्याची मागणी केल्याची चर्चा असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून कमरेत लाथ घालून बाहेर काढा असं वादग्रस्त वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलंय. आता कुणाचा बापही मराठा आरक्षण रोखू शकणार नाही असं आव्हान देखील गायकवाड यांनी भुजबळांना दिलंय.
पण मराठा आरक्षणाचा विषयाच्या मागणीपासूनच छगन भुजबळ यांनी तिरस्काराची एक विषारी फुंकार या राज्यामध्ये फुंकली आणि प्रत्येक वेळेला मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अतिशय वाईट भूमिका घेऊन हा समाजाला, ह्या मराठा समाजाला ओबीसीचे प्रमाणपत्र कसे मिळेल अशाच प्रकारे त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आज राज्यामध्ये 54 लाख नोंदी जस्टिस शिंदे यांच्या प्रयत्नामुळे मिळाल्यात. एकनाथ शिंदे यांनी तसे आदेश त्या ठिकाणी दिले. 39 लाख लोकांना सर्टिफिकेट इश्यू झाले, परंतु त्यांना प्रमाणपत्र देऊ नये याच्याकरता भुजबळांनी आव्हान केलं की तुम्ही समाजा ओबीसी लोकांना की आपण आव्हान करा आणि जास्तीत जास्त हरकत याच्यामध्ये घ्या, जेणेकरून मराठ्यांना हे प्रमाणपत्र मिळायला नको. परंतु त्या भुजबळांना मला सांगायचं की ज्या 57 लाख नोंदी ओबीसीच्या सापडलेल्या आहेत, त्या ओबीसीच्या रिझर्वेशनमधून कोणाचा बापही त्या मराठ्यांच्या पोरांना आता रिझर्वेशनपासून रोखू शकत नाही, तो त्यांचा हक्क आहे. 70 वर्षापासून ते या विषयाकरता वंचित राहिले आणि म्हणून भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरेमध्ये लाथ घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. एका राज्याची या मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात, समाजाच्या विरोधात असू शकत नाही, तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीचं नाही, म्हणून ताबडतोबीने या भुजबळला घरचा रस्ता दाखवावा. त्याच्यामध्ये जर जातीवर शिला असेल तर तो मंत्रिमंडळात राहायच्या लायकीचा नाही आहे, हे माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे.
Bureau report, Maharashtra news 24.